आज आपल्या रेशीम बॅचचा पहिला दिवस आणि आपली चौकी देखील आपल्या शेडवरती आलेली आहे. तर या वर्षातली आपली ही दुसरी बॅच आहे. पहिली बॅच आपण एक 8 दिवसापूर्वीच घेतली होती. तिला आपल्याला 150 आपण अंडीपुंजी घेतली होती. तिला आपल्याला 1 क्विंटल 25 किलो असं ॲव्हरेज भेटला आहे. आपल्याला भाव देखील एक 405 रुपये प्रति किलो एवढा भाव देखील भेटला आहे. देखील बॅच आपली चांगली पद्धतीने गेली, पण त्या बॅचचे मी व्हिडिओ काढू शकलो नाही. तर आजपासून ही आपली बॅच सुरू होते. याचे मी डेली रुटीन ही आपल्या चॅनलवरती टाकणार आहोत. तर रामराम शेतकरी बंधूंनो, मी युवा रेशीम उद्योजक चव्हाण विठ्ठल परत एकदा स्वागत करतो तुमचं आपली शेती रेशीम त्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे आपल्या रेशीम बॅचचा पहिला दिवस आणि आजपासून आपली जी नवीन बॅच आहे म्हणजे दुसरी बॅच आहे ती आज आपण सुरू करणार आहोत. तर आपण या बॅचमध्ये पाहणार आहोत की पावसाळ्यातील आपण रेशीम बॅचची रेशीम अळीची काळजी ही कशी घेतली पाहिजे. कारण आपण पाहिलं की रेशीम अळी म्हणलं की तिला वातावरणानुसार टेम्परेचर मेंटेन असेल किंवा तिचं विविध जे खाद्य असेल किंवा तिची जी अवस्था असेल ती बदलत राहते. म्हणजे आपल्याला रेशीम अळीला वातावरणानुसार आपल्याला बदल करायला लागत असतो आपल्या शेडमध्ये आणि आपल्या नियोजनामध्ये देखील. तर ही आज आपली बॅच आहे ती पावसाळ्यामध्ये सुरू आहे आणि पावसाळ्यामध्ये रेशीम अळीवरती बऱ्याच प्रमाणे रोग येत असतात. तर ते रोग येऊ नये यासाठी आपण सुरुवातीपासून कोणती काळजी घेतली पाहिजे, ती कशा पद्धतीने घेतली पाहिजे आणि मी देखील कशा पद्धतीने काळजी घेत आहोत हे आपण बॅचच्या डेली रुटीनमध्ये पाहणार आहोत. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो लगेच मी सुरू करतोय. तर आज आपण काय काय करणार आहोत किंवा आपण कशा पद्धतीने ट्रे ठेवले आहेत किंवा आपली चौकी कशा पद्धतीने आहे हे आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रेशीम शेतीविषयी संपूर्ण आणि सविस्तर अशी माहिती पाहायला मिळेल. म्हणजे चौकी आल्यापासून ते मालविकेपर्यंत आपण इथून मागच्याही बॅचचे डेली रुटीन टाकली होती आणि या देखील बॅचचे डेली रुटीन टाकणार आहोत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर देखील करा. तर आता जास्त वेळ न घेता लागलीच आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करतोय. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता आपली जी चॉकी आहे जिला आपण बाल्य कीटक संगोपन असं म्हणतो. म्हणजे तिथे आपली जी चॉकी आहे ती आता सध्या आपल्या शेडवरती आलेली आपल्याला पाहायला मिळते. तर यावेळेस आपण जी चॉकी घेतली आहे ती म्हणजे 50 अंडीपुंजे आपण ही घेतली आहे. कारण आपली जी पहिली होती ती होती आपली 150 अंडीपुंजे आणि त्यातून जो आपला पाला शिल्लक राहिला होता यासाठी आपण सुरुवातीला 50 अंडीपुंजे एवढी आता घेतलेली आहे. त्यासाठी आपल्याला 5 ट्रे देखील आले आहेत. या ट्रे आपण जर पाहिला तर 2 बाय 3चा असा हा चौकीचा ट्रे आहे. आपण अळीची संख्या देखील पाहू शकता बेडवरती कशा पद्धतीने अळीची संख्या ही दाट आहे. त्यानंतर चौकी आल्यानंतर आपण त्याच्यावरती सर्वात प्रथम रेशीम चुना हा मारून घ्यायचा आहे. तो कशासाठी मारून घ्यायचा आहे की आपण जर पाहिलं की बेडवर आपल्याला थोडा थोडा खालच्या साईडला पाला देखील पाहायला मिळतो. तर तो पाला ओला आहे आणि ओला पाला जर बेडवरती जर राहिला तर त्याप्रमाणे तिथं बुरशी देखील तयार होत असते आणि बुरशीपासून मग विविध अळ्यांना रोग देखील होतात. त्यासाठी ग्लसरी असेल किंवा फ्लेचरी असेल तर असे विविध प्रकारचे जे रेशीम अळीचे रोग आहेत ते होत असतात. ते होऊ नये यासाठी आपण योग्य ती काळजी सुरुवातीलाच घेणं फार महत्त्वाचं आहे. यासाठी आपण चॉकी आल्याच्यानंतर तिच्यावरती आपण रेशीम चुना हा मारलेला आहे. आणि आता जो आपला मोल्ट आहे तो आता या ठिकाणी काही मोल्ट बसलेला आहे, काही आळ्याचा म्हणजे काही आळीचा मोल्ट उठलेला आहे आणि काही आळी आणखीन मोल्टमध्येच बसलेली आहे. यासाठी आपण चॉकी आले आले आपण तिला पाला दिलेला नाही, तर आपण तिला पाला आज संध्याकाळी हा तिला पहिला पाला हा देणार आहे, जेणेकरून जे काही आळी जी शिल्लक राहिली आहे म्हणजे ज्या आळीचा मोल्ट आणखीनही पास झालेला नाही तो एक रात्रीपर्यंत पूर्णपणे मोल्ट पास होईल. यासाठी आपण आळीला रात्रीच्यालाच पाला देणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण पेपर हे ठेवले आहेत जे चॉकीचे. त्यासाठी आपण साईडने पाहू शकता की आपण नेट आणि ताडपत्री देखील दोन्हीही वरती घेतले आहे, जेणेकरून आपल्या शेडमध्ये मोकळी हवा ही राहायला पाहिजे. मी प्रत्येक बॅचमध्ये सांगत आहे की आपल्या शेडमध्ये होईल तेवढं वातावरण ही हवा ही मोकळी राहिली पाहिजे, जेणेकरून आपल्या आळीला कसल्याही प्रकारची गरमी लागू नये आणि आपल्या आळीला कसल्याही प्रकारची रोगाची बाधा होऊ नये. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथे समाप्त करतोय. पुन्हा भेटूया नवीन माहितीसोबत आणि उद्याच्या डेली रुटीन सोबत.